भारत पाकिस्तान मॅच म्हटली का याच्यामध्ये भारताकडून जे आपल्या प्लेयरचे फॅन फॉलोअर्स जे काय आहेत हे पाकिस्तानी खेळाडूंना चिडवण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. कारण पाकिस्तानी खेळाडू जे विदेशामधले बाकीचे जे काही खेळाडू आहेत यांना चिडवण्याचा प्रयत्न हा सर्रासपणे भारतामध्ये होतोच. परंतु याच्यामध्ये जर का भारतीय प्लेयरने भारतीय प्लेयरला जर का चिडवलं तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे सुद्धा आज आपण जाणून घेऊया. कदाचित hardik Pandya आता सर्वत्र ट्रोल होताना दिसतोय, कारण भारतामध्ये जे काही IPL चालू आहे या IPL मध्ये हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सची कॅप्टनशिप आता देण्यात आलेली आहे. परंतु याच्या अगोदर मुंबई इंडियन्सचा कॅप्टन हा Rohit sharma होता. अहमदाबादमध्येच त्या दिवशी होणारा हा IPLचा सामना आणि याच सामन्यामध्ये जे काय प्रेक्षकांकडून या सामन्याला रंगत आली याच्यामध्ये काही चित्र विचित्र प्रकार सुद्धा घडले. हार्दिक पांड्याला जो तो प्रेक्षक अर्थात रोहित शर्माचा फॅन फॉलोअर्स हा जो काय आहे हा अवघ्या महाराष्ट्रातच नव्हे अख्ख्या भारतामध्ये आहे. परंतु मुंबई इंडियन्सची हवा प्रत्येक IPL मध्ये असतेच. याच IPL मध्ये खरे खेळाडू किंवा या खेळाडू वृत्तीची जाणीव आपल्याला महाराष्ट्रालाच नव्हे तर इथल्या पूर्ण भारतीयांना सुद्धा होते. परंतु रोहित शर्मावरती किंवा रोहित शर्माला जीव लावणारे आणि रोहित शर्माच्या खेळाडू वृत्तीवरती प्रेम करणारे येथे किती जण आपण पाहिले सुद्धा आहेत. परंतु हार्दिक पांड्याचा आत्ता ट्रोल का होतोय किंवा hardik Pandya chapri आहे का, हार्दिक पांड्याला नक्की कुत्रा कोण म्हणतंय, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण तपासून पाहू. नमस्कार, मी समीर कांडगळे आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. याच्या अगोदरचा मग sachintendulkar असू दे, वीरेंद्र सेहवाग असू दे, सौरभ गांगुली असू दे, kapildev असू दे, सुनील गावस्कर असू दे, गौतम गंभीर असू दे, yuvrajsingh असू दे, यांनी जी काय खेळाडू वृत्तीपणा जो काय दाखवला यांच्या खेळाडू वृत्तीपणाला तोडच नाही. परंतु हार्दिक पांड्या असे छपरी चाळे का करतोय किंवा हार्दिक पांड्याला नक्की काय पाहिजे? कारण गुजरातमधून हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्समध्ये आणून त्याला कॅप्टनशिप दिली, याच्यामध्ये सुद्धा राजकारण झालेलं आहे असं प्रेक्षक सुद्धा मानतात. परंतु त्या दिवशीच्या त्या IPLच्या सामन्यामध्ये जे काही प्रेक्षकांनी रंगत आणली किंवा हार्दिक पांड्याला कुत्रा म्हणून हिनवण्यात आलं, अर्थात ग्राउंडमध्ये एक कुत्रा धावताना दिसला, सर्वत्र येथे आशा पिकला आणि हा कुत्रा पळत असताना हार्दिक पांड्याला किंवा हार्दिक पांड्याला डिवचून सगळे कुत्रा पळतोय म्हणून हार्दिक हार्दिक असं सगळे प्रेक्षक ओरडू लागले. परंतु या सामन्यामध्ये असणारा Rohit sharma हा सुद्धा तिथे गप्प राहिला, कारण रोहित शर्माची जी काही खेळाडू वृत्ती आहे किंवा हार्दिक पांड्या हा सामना चालू असताना रोहित शर्माला बाउंड्रीवरती पाठवतो. परंतु कितीतरी तुम्ही सामने बघा की IPLचे सामने असू दे किंवा T20चे सामने असू दे, एक दिवसीय सामने असू दे, सर्कलच्या आतमध्येच Rohit sharma आपल्याला आतापर्यंत डिसिजन घेताना किंवा येथे कॅप्टनशिप बजावताना किंवा फिल्डिंग करताना दिसला, परंतु हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्सचा कॅप्टन झाल्यानंतर रोहित शर्माला अशी ट्रीटमेंट सुद्धा देतोय. परंतु रोहित शर्माने आतापर्यंत जे काय 5-6 ट्रॉफ्या ज्या काय मिळवून दिल्या किंवा वरिष्ठ खेळाडूंमध्ये रोहित शर्माचं नाव सुद्धा गणलं जातं. एक प्रामाणिक खेळाडू म्हणून रोहित शर्माला त्याचे फॅन फॉलोअर्स किंवा रोहित शर्मावरती लोक प्रेम सुद्धा करतात. परंतु रोहित शर्मा त्याच टीम मध्ये असताना रोहित शर्माला बाउंड्रीवरती पाठवणं किंवा कॅप्टनने जर का एखादं काम जर का दिलं तर ते काम किंवा ज्या ठिकाणी उभं राहायला सांगितलंय तिथे रोहित शर्माने जाणं गरजेचं सुद्धा आहे. परंतु हार्दिक पांड्या हा रोहित शर्माला बाउंड्रीवरती का पाठवतोय याचं कारण आपण अगोदर बघू की एखादा जर का DRS जर का घेतला किंवा निर्णय घेण्याची वेळ जर का आली तर हार्दिक पांड्यावरतीच किंवा हार्दिक पांड्या हे पूर्णपणे क्रेडिट घेऊ पाहतोय. कारण जर का सर्कलच्या आतमध्ये जर का रोहित शर्माला जर का ठेवला तर रोहित शर्मा हा तिथे डिसिजन घेऊ शकतो किंवा हार्दिक पांड्याला येथे रोहित शर्माच्या मदतीची गरज लागेल, ही मदत त्याची घेऊ नये किंवा आपल्यालाच स्वतःकडे हार्दिक पांड्याला क्रेडिट मिळवायचे आहे किंवा सर्व क्रेडिट आपल्यालाच घ्यायचे आहे, त्याच्यामुळे असे प्रकार हा हार्दिक पांड्या करतोय सुद्धा. एखाद्या वरिष्ठ खेळाडूबद्दल किंवा ज्याच्या खांद्याला खांदा लावून आपण ज्या भारतामध्ये क्रिकेट खेळत आहोत त्याच भारतामधल्या खेळाडूबद्दल असं वागणूक किंवा अशी ट्रीटमेंट देणं हे योग्य सुद्धा नाही. परंतु याच्याच अगोदरचा जर का आपण विचार जर का केला तर महेंद्र सिंग धोनी सुद्धा एक वरिष्ठ खेळाडू आहे किंवा महेंद्र सिंग धोनीचे फॅन फॉलोअर्स सुद्धा जास्त आहेत. परंतु अशामध्येच चेन्नईची जी काही कॅप्टनशिप होती या संघाची कॅप्टनशिप धोनीकडून काढून ती ऋतुराज गायकवाडला दिली. परंतु प्रत्येक सामन्यामध्ये जर का आपण पाहिलं तर याच चेन्नईमध्ये किंवा चेन्नई वर्सेस असणारा सामना जो कोणी असेल त्याच्यामध्ये ऋतुराज गायकवाड कॅप्टनशिप करताना प्रत्येक सल्ला किंवा प्रत्येक टेक्निक ही महेंद्र सिंग धोनीला विचारून घेतो. जरी तो आत्ता सध्या IPL मध्ये चेन्नईचा कॅप्टन धोनी नसून ऋतुराज गायकवाड जरी असला तरी तो ऋतुराज गायकवाड प्रत्येक सल्ला हा धोनीशिवाय घेत नाही. त्याच्यामुळे अशी वरिष्ठ खेळाडूंची येथे इज्जत करणं किंवा त्यांना मान सन्मान देणं हे गरजेचं सुद्धा आहे. परंतु एकीकडे मुंबई इंडियन्सचा आत्ताचा कॅप्टन हार्दिक पांड्या हा रोहित शर्माला तेवढी ट्रीटमेंट देत सुद्धा नाही किंवा घाणेरडी ट्रीटमेंट देण्याचं काम सुद्धा करतोय.
याच सामन्यामध्ये जर का आपण पाहिलं तर हार्दिक पांड्या हा प्रेक्षकांजवळ येताना किंवा स्टेडियममध्ये जाताना आपल्याला दिसतोय. हा व्हिडिओ आता व्हायरल सुद्धा झालाय. हा व्हिडिओ जर का तुम्ही बघाल तर अर्ध स्टेडियम किंवा या स्टेडियममध्ये बसणाऱ्या प्रत्येक प्रेक्षक हा या हार्दिक पांड्याला छपरी छपरी म्हणून असा आवाज देतोय. मग नक्की मागे जो काही सामन्यामध्ये कुत्रा पळाला तेव्हा कुत्रा पळत असताना लोक ही हार्दिक पांड्या किंवा पांड्या पांड्या किंवा हार्दिक हार्दिक म्हणून असा जल्लोष करत आहेत. म्हणजे त्यांना याच प्रेक्षकांना हार्दिक पांड्याला कुत्रा म्हणायचंय का, किंवा आता छपरी छपरी म्हणून तोंडावरती जर का हार्दिक पांड्याला जर का छपरी जर का बोलत जर का आहेत तर हार्दिक पांड्या हा छपरी आहे का? परंतु अशा प्रकारची खेळाडू वृत्ती जर का त्याच्या मैदानामध्ये जर का दिसत जर का असेल किंवा याच खेळाडूंच्या किंवा या IPLच्या राजकारणामुळे त्याला जर का कॅप्टनशिप दिली आणि तो जर का त्याचा माज त्याचा उतावळेपणा जर का दाखवत जर का असेल तर हे कितपर्यंत योग्य आहे? तो नक्की दिसायला पण आता छपरी दिसतोय, त्याचा माज दिसतोय, त्याचा ॲटिट्यूड दिसतोय. नक्की त्याला जर का असा सोंग्या ढोंग्या जरी नाव जर का प्रेक्षकांनी जर का दिलं तर यात चुकीचं आहे का हे तुम्ही सुद्धा सांगू शकता. परंतु अशा खेळाडू वृत्तीला किंवा याच खेळाला अशा माजुरडेपणामुळे किंवा या हार्दिक पांड्यामुळे जर का गालबोट जर का लागत जर का असेल, स्टेडियम मधली पब्लिक जर का अशी आपल्याच भारतातील एखाद्या खेळाडूला जर का असं जर का डिवचत जर का असेल तर हे सुद्धा कितपत योग्य आहे. परंतु समोरच्याने जर का त्याची लायकी जर का तेवढी जर का दाखवली, एखाद्या वरिष्ठ खेळाडूचा जर का अपमान जर का तो जर का करत असेल तर नक्कीच इथले महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरची अवघ्या भारतामधली पब्लिक ही अशा खेळाडूंना सोडत सुद्धा नाही. परंतु जर एखादा सामना जर का विदेशी किंवा बाहेरच्या देशाबरोबर जर का असेल, अर्थात पाकिस्तान ऑस्ट्रेलिया बरोबर जर का असेल तर अशा खेळाडूंना येथे भारतातली पब्लिक ही स्टेडियममध्ये डिवसते किंवा त्यांच्यावरती वेगवेगळं ट्विट करण्याचा प्रयत्न करते. परंतु भारतामधल्याच खेळाडूला असं नामोहराम किंवा त्याची बदनामी करणं हे त्याच खेळाडूच्या लायकीवरती सुद्धा डिपेंड राहतं. सुरुवातीलाच बुमरा सारख्या बॉलरला मागे ठेवून आपण कॅप्टन आहोत म्हणून याच हार्दिक पांड्याने कॅप्टन्सीचा एक फायदा सुद्धा उचललाय का? कारण बुमरा सारख्या नावाजलेल्या बॉलरला त्याची अहमत कमी व्हावी किंवा त्याची जी काय इज्जत आहे किंवा त्याचा खेळाडू वृत्तीपणा आहे तो हार्दिक पांड्याला बघवत नाही का? कारण हार्दिक पांड्या हा त्याच सामन्यामध्ये पहिली ओव्हर घेऊन येतो, परंतु त्याच्यानंतर विकेट काही मिळत नाही आणि बुमरा नंतरची ओव्हर घेऊन आल्याच्या नंतर त्याला लगेचच विकेट मिळते. येथे सुद्धा दोघांच्या येथे खेळाडू वृत्तीला किंवा दोघांच्या खेळाचा खेळाडू वृत्तीपणा आपल्याला दिसून सुद्धा येतो. कारण बुमराला सुद्धा तीच ट्रीटमेंट मिळते, तसंच रोहित शर्माला सुद्धा हा कॅप्टन अशीच ट्रीटमेंट देतो. त्याच्यामुळे आता भारतातली आणि महाराष्ट्रातली इथली पब्लिक किंवा रोहित शर्माचे फॅन फॉलोअर्स किंवा इथले प्रेक्षक आता हार्दिक पांड्यावरती बिघडलेले सुद्धा आहेत. परंतु जर का पहिली ओव्हर बुमराला न देता हा जर का टाकत जर का असेल तर काही आता सामन्यामध्ये हार्दिक पांड्या ओपनिंग करायला सुद्धा येईल. परंतु आता सध्या त्याची इज्जत किंवा त्याची लायकी त्याला येथे मुंबई इंडियन्स कडून समजली सुद्धा आहे किंवा या रोहित शर्माच्या फॅन फॉलोअर्स कडून समजली सुद्धा आहे. त्याच्यामुळे तो आता सध्या काही अवघडल्यासारखा झालाय. परंतु त्या दिवशीचा सामना हा अहमदाबादला होता, परंतु आता जर का मुंबईमध्येच जर का हा सामना जर का असेल तर याच छपरी किंवा कुत्रा समजणारे प्रेक्षक हे हार्दिक पांड्याची पळता भुई करून ठेवतील हे नक्कीच. परंतु याविषयी नक्की तुम्हाला काय वाटतंय, खेळाडूने खेळाडू वृत्तीपणा दाखवला पाहिजे का, किंवा खेळाडूने एखाद्या खेळाडूचा मान सन्मान ठेवला पाहिजे का? जसं चेन्नईमधल्या धोनीची कॅप्टनशिप जाऊन ऋतुराज गायकवाडला मिळाली आणि ऋतुराज गायकवाड हा धोनीच्याच मार्गदर्शनाखाली आपली कॅप्टनशिप बजावतोय, अशी हार्दिक पांड्याने बजावली पाहिजे का? रोहित शर्मा हा नावाजलेला खेळाडू किंवा सर्वांच्या आवडता खेळाडू असतानाच हार्दिक पांड्याचे असले छपरी चाळे हे योग्य आहेत का? नक्की तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला याविषयी कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील.